शनिवारी सायंकाळपासून पावसानं Nashik जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलंय. जवळपास सर्वच तालुक्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली, त्यामुळे शेतांमध्ये पाणीच पाणी साचलंय. कांदा, मका, द्राक्ष, सोयाबीन, डाळिंब, भात यासह भाजीपाल्याला देखील या पावसाचा मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. Nashik च्या मखमलाबाद परिसरातील शिवाजी काकड या शेतकऱ्याच्या पाच एकर टोमॅटोचं मोठं नुकसान झालंय. एकरी दोन लाख रुपये खर्च आला, मात्र आता उत्पादन खर्चही निघणार की नाही असा प्रश्न या शेतकऱ्यासमोर आहे. आणि या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
Nashik जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून हे काढलेलं आहे. सोमवारी देखील काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या पावसामुळे खरं तर शेतकऱ्यांसमोर चिंतेचे ढग हे उभे राहिलेले आहेत. कारण म्हणजे Nashik जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यातील सर्व दूर जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये पाऊस झालेला आहे. या पावसामुळे द्राक्ष, कांदा, सोयाबीन, मका, टोमॅटो, भाजीपाला तर सर्वांचं मोठं नुकसान हे झालेलं आहे. शेतकऱ्यांना करता याचा मोठं फटका बसलेला आहे, आर्थिक नुकसान हे सहन करावं लागतंय. मी सध्या मखमलाबाद गावात आहेत, इथे शिवाजी काकड यांची ही टोमॅटोची बाग आहे आणि आता आपण बघितलं तर या टोमॅटो पिकाला खरं तर कसा फटका बसलाय हे आपण समोर दृश्य बघत आहोत. या बागेमध्ये शेतामध्ये पाणीच पाणी हे साचलेलं आहे, चिखलच जो आहे तो सगळीकडे नजरेस पडतोय आणि आता हे जे टोमॅटोचं पीक आहे हे खरं तर रात्रंदिवस मेहनत घेत या शेतकऱ्यांनी हा टोमॅटो घेतलेला आहे, मात्र त्याला किती भाव मिळेल असे अनेक प्रश्न त्यांच्या समोर आहेत. शिवाजी काकड आहेत. दादा, कसा फटका बसला या टोमॅटो?
फटका खूप मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. प्रचंड पाऊस आणि याच्या अगोदरही खूप पाऊस झालेला असल्यामुळे ग्राफ्टिंगचे रोप असतानाही हा इतका प्रचंड फटका, नव्वद टक्के हा प्लॉट पूर्ण डॅमेज झालेला आहे. याच्यानंतर हा माल आहे त्याच परिस्थितीत, डॅमेज परिस्थितीतच मार्केटला नेऊन विकावा लागेल. त्यामुळे नव्वद टक्के फटका बसला आहे. दहा रुपयाची हुंडी असूनही दोन लाख रुपये एकरी खर्च, एकरी दोन लाख रुपये खर्च असून त्याला लाख रुपये सुद्धा होणं मुश्किल होणार आहे.
किती एकरावरती प्लॉट आहेत, किती खर्च याला साधारणतः आलेला आहे?
आपल्याला एकरी दोन लाख रुपये खर्च आलेला आहे. पाच ते साडेपाच एकर क्षेत्र आहे आणि आर्ली प्लॉट हे पूर्ण बऱ्यापैकी संपुष्टात आलेले.
आता पाऊस झाला त्यामुळे काय रोग पसरेल, काय परिणाम काय होईल?
हो, याला याच्यावर आता पूर्णपणे गेरवा आणि झांतोमोनस सगळ्याच प्रकारचे, म्हणजे कोणता रोग नाही असं फक्त दाखवा, सगळ्याच प्रकारचे रोग पावसामुळे आलेले आहे.
बरं, सरकारने काय आता करावं असं वाटतं?
सरकारने काहीतरी मदतीची अपेक्षा, कर्जमाफी असेल किंवा एक हेक्टरी अनुदान असेल, काही काही गोष्टी त्या असेल ते सरकारने त्या गोष्टीची पूर्तता करावी.
खरं आहे की आता काही दिवसावर आपण बघितलं तर मराठवाडा असेल, खानदेशचा भाग असेल, अनेक ठिकाणी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान हे झालेलं आहे. हे नुकसान खरं तर शब्दात न सांगता येईल असे सर्व नुकसान आहेत आणि त्यामुळे कुठेतरी सर्वच शेतकरी ही सरकारच्या मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. कॅमेरामन विकीसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Makhmalabad.